तुम्ही आम्ही सर्वांनीच न्यू इयरचं जोरदार सेलिब्रेशन केलेलं आहे. यंदा ऑनलाईन वस्तू मागवण्याचा ट्रेंड मोठ्या प्रमाणावर दिसून आलाय. नववर्षाच्या स्वागताला देशभरातून बर्फाचे गोळे, थंड पेय, आलू भुजियाची रेकॉर्ड ब्रेक विक्री झालेली आहे. ऑनलाईन कंपन्यांच्या डेटामधून या संदर्भातली माहिती आता समोर आली आहे. तर एकतीस डिसेंबरच्या रात्री भारतीयांनी नेमकं काय काय ऑर्डर केलं पाहूयात. आलू भुजिया, चॉकलेट्स, द्राक्ष, बर्फाचे गोळे अर्थात आईस क्यूब्स, पनीर, चिप्स. ब्लिंकिटवर रात्री आठ पर्यंत आलू भुजियाच्या दोन पूर्णांक तीन लाख पॅकेटची ऑर्डर देण्यात आली. स्विगीवर रात्री साडेसात वाजता प्रत्येक मिनिटाला आठशे त्रेपन्न चिप्सच्या पॅकेटची विक्री झाली आहे. स्विगीवर दूध, चिप्स, चॉकलेट्स, द्राक्ष आणि पनीरला सर्वाधिक मागणी होती. ब्लिंकिटवर रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत एकशे एकोणीस किलो आईस क्यूबची विक्री झाली आहे. अमेरिका, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामधून भारतीय घरांमध्ये सर्वाधिक ऑर्डर्स असल्याचं हा डेटा सांगतोय. भुवनेश्वर आणि मंगळुरूमध्ये सर्वाधिक ऑनलाईन ऑर्डर्स मिळालेल्या आहेत. आठपैकी एक ऑर्डर ही फ्रेंड किंवा फॅमिलीसाठी केली गेली अशी माहिती मिळते. बिग बास्केटच्या विक्रीमध्ये पाचशे बावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. हैदराबादमध्ये डिलिव्हरी बॉयला दोन हजार पाचशे रुपयांची सर्वाधिक टीप मिळाली आहे. तर बंगळुरूमध्ये टीपच्या स्वरूपात सर्वाधिक एक लाख एकोणनव्वद हजार सातशे पस्तीस रुपये हे दिले गेलेत. चॉकलेट्स, स्ट्रॉबेरी फ्लेवरच्या निरोधाला ग्राहकांची सर्वाधिक पसंती होती.